तर नमस्कार मंडळी, हे बघा, हे जे आहेत ना, हे फुलं, हे फळं वगैरे आहेत ना, हे आपण गणपती पूजेच्या टायमाला मंडपात बांधतो. हे बघा, याला नागतोडे म्हणतात, तुमच्याकडे काय बोलतात याला? हे कांदणे म्हणतात. हे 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 बघा, हे पानं फुलं आहेत, हे सर्व आपण पूजेच्या टायमाला वापरतो गणपतीच्या. ठीक आहे. इकडं वरती फळं लावल्यात, फुलं लावल्यात, कायला कांदणे म्हणतात, याला कौंडलं म्हणतात. हे असं हे बघा, याला नागतोडा म्हणतात. तर हे सगळं आपण वरती असं लावून गेलं आहे. मंडप आहे, मा मांडणी आहे वरती आणि लाईट गेली आहे. तर इथे बघा, बायकोने मोदक बनवले आहेत, एकवीस मोदक उकडीचे, उकडीचे मोदक बन थांब गो.
आणि ही हळदीची पानं आहेत,
हां, ही जी पानं दिसत आहेत ही हळदीची पानं याच्यावरती ठेवलेली आहेत. तर कसं जरा सुगंध येतो त्याच्याने,
टेस्ट पण लागते.
ते सुगंध येतो आणि टेस्टी लागतात मोदक. तर आता बघूया, आता मोदक रेडी झाल्यावरती.
हळद असेल ते.
हे बघा मोदकची प्रोसेस. हे मोदक इकडे पीठ मळलेलं आहे, सारण संपत आलं आहे, हे आता याच्यामध्ये भरून झालं आहे.
<laughs> होय. हा. बस पण.
याच्यानं पुढं जा, इथून घेऊ पुढून.
हा?
हे घे फुलं,
हा?
नको फुलं द्या. तिला डोकं टेक.
नाही देत. हा. काय म्हटलं? हा.
ना बघित नाही.
चला ना, आधीच जायचंय ना.
ये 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 लाईट घरी येत ना आलेली.
होय.
ये.
तिकडं आहे.
आता काय दिसणार आहे का आलोकात?
मुंबई
हा.
गणपती नाही.
ये पिवळी ये, लवकर ये. येतो काय?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बाप्पा एकदम विराजमान झालेले आहेत. आपल्या चॅनलकडून सर्वांना गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, तर चला मंडळी, तुम्हाला आज मी आपल्या घरचा गणपती बाप्पा तुम्हाला दाखवतोय. तर चला, तर याचं पण पूर्ण आपण एकदम लाईटिंग वगैरे करून घेतले. तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. एकदम सिम्पल आहे, जास्त काय हे नाही केलं आहे. इकडे आपलं मंदिर आहे आणि आपल्याकडे इकडे गणपती बाप्पा. तर आपण काल गणपती बाप्पाचं आगमन केला होता आणि आज सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस तारीख आहे. आज आपल्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत, तर सर्वांनी दर्शन घ्या. तर सगळ्यांना गणपतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी चला तुम्ही पण दर्शन घ्या. तर गणपती बाप्पाचं आज पूजन झालेलं आहे. तर चला तुम्हाला आता मी आता नंतर आरती आपल्या घरी होणार आहे, तुम्हाला आरती दाखवतो.
हा राम राम पाहुणा. हो राम राम पाहुणा. पोरीचा तसं पाहुणा पण होते आता.
होय,
काय हो खरी खरी इकडे काय नामू गणपती
मी झालं, हप्तो झालो, हप्तो.
ईशान, या.
हं. आणि पांडे
काय हो पाठ
पान
काय भाऊ बरोबर ना? चालू केलं करायची आता.
व्हिडिओ बनवतो, नंतर ते पाहिजे तेवढा घेतो.
बरोबर ना? आलं पाहिजे.
सर्वांगी.
तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तर मंडळी, पुन्हा भेटूया आपण गावच्या गणपती बाप्पाच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.